नमस्कार मित्रांनो, बघा आज मी रेसिपी करते या कशाची. काल कारभाऱ्यानं आणलंय माळव टाळव, लय आणलंय, पिशवी भरून आणलंय, म्हणूनच आज खळकुट करायचंय. हे का कारली आणली ती पावशर. आता ह्याचं सुक केल्यावर कुणाच्या नाकाला लाव, मग आता ह्याचं पातळ करायची. यात एक टमाटर चिरलं या, कारण कडू लागूनी म्हणून. आता ठेवली कढई, आता वत्ती त्यात तेल. हो का करायचं काहीतरी काहीतरी खायचं. कारला आता बघा मला वाटतंय 15 महिना झालं कारलं घरात आणलंच नाही. 15 दी तर नाहीच बघा कारलं घरात. आणि आता आणलंय पावशर. त्यांना तर काय म्हणायचं, बाजारात गेल्यावरच त्याचा मोल माप कळतंय. पैसा देताना लय वाईट वाटतंय, तिथं चिचुक द्यायचं नाही तर पैसे द्यायला लागतात. का करायचं, लय बाजारात भाव आहे बघा. आणि ज्या वेळेस आपल्या शेतात असेल का नाही माळव टाळव, तेव्हा काडीभर बी भाव नसतोय त्याला राव. असंच आहे, शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही आणि व्यापाऱ्याच्या मालाला भाव आहे. असंच होऊन गेलंय आता बघा. म्हणून महाग असतेली कारली व, म्हणून आणले ती. काय पावशेर मध्ये एवढंच झालं या. काय करायचं आणि काय नाही, बघुल्याच्या बुडाला बी नाही ती. आता कढईमध्ये टाकती ह्याला, जाळी इजला की माझा तवर. चूल पडती बारकी, त्यात बसते ती 2 नाही 3 लाकडं, त्याच्यावर जळान बी बसत नाही. चूल आणायची आता नवी, पण आता ती आणाय येत नाही वर्ष झाल्याशिवाय. आता बघा तेल कडलंय, आता ह्यात मसाला टाकती. मसाला म्हणजे काय काय कुठलंय मी ह्यात, जिरा खोबरं आणि लसूण. आता ही टाकाव म्हटलं म्हणजे ह्याचं कडू मोडल म्हणून ही टाकायचंय बघा. आता ह्यात काय करायचं, लसूण बी आपला घरचा आहे म्हणून चटणी बिटणीला घालायला आपल्याला परवडतोय देशी लसूण ती बी. काल म्हणलं टेम्पोवाला विकत होतं लसूण, ती बी जंबुशरी पांढरा लसूण, त्याला किंमत 200 रुपये किलो. म्हणजे देशी लसूण कसा असेल आता बघा तुम्ही. आपण असलं देशी लसूण खातोय, चटण्यात घालतोय म्हणून आपल्या चटणीला टेस्ट आहे, आहे का नाही. ह्यात आता तेलात तळसती जिरं खोबरं लसूण टाकते सगळाच मसाला. पाणी आता आमटी करायची म्हणल्यानंतर ना मसाला टाकते सगळाच. ज्यादाच वाटतोय जरा, पण असू द्या, खायला लागतंय. कालवण चवीला लागलं तर खाते ती या, नाहीतर मग खात नाही ती. टिकून खाते ती, कालवण उरवून ठेवते ती. मग बघा मसाला भाजूस तरच ह्याला तेल पिऊन टाकलं, आणि तेलात तर भाजला पाहिजे की पुन्हा कचा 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 लागतंय खोबरं दाताखाली. याला थोडस तेल कमीच पडलंय, पर एकच पळी टाकली होती.
तेल टाकते अजून बघा. आता बाद झालं पुरतं. आता ह्याला भाजून घेते चांगलं. समजा एकदाच आणून ठेवलंय व बहुतला, त्याला तर का लागतंय म्हणा. पर आमच्या आत्या बघा कारलं करायच्या मटणावानी लागायचं कारलं, सुकं करायचो आम्ही आणि मिठाचच करायचं बघा. आता ही आमटी करायच्यामुळे तिखट करावं लागणार आहे आमटी. आणलेलं सगळंच तर एकदा उडवायचं का, मस्त वांगे येते बटाटे येते सगळं आहे, पण ही कारली पिवळी येते आणि एक कारला असतानाच उईस उईस लाल व्हायला लागलं होतं. मग म्हणलं ही पिकून जातेली कारलं, हाती यायचं नाही, आधीच नाही 15 दिवस आणलं. आता म्हणलं पहिल्यांदा कारल्याची भाजी करूया, पुन्हा सगळं काय ती करूया. म्हणून बघा आज कारलं पहिल्यांदा करायला घेतलं या. शेंगा बिंगा आणले ते बरं का घेवड्याच्या गवारीच्या, पण आता त्याला नीट कवा करायचं, रात्री बाजार आणलाय, आज दुपारी आता बसून नीट करायचं त्याला. नाही भाजलंय बघा. आता ह्यात टाकते कारलं, हो का, एका हातातच बसलं, पडलं एक तवर तिकडं. हो का, एवढं कारलं आहे. टमाटर बी ह्यातच टाकते, त्यांची घेते हलवा याला. याला उलतानाच घ्याय पाहिजे होतं, उलताना दुसऱ्या ह्यात गुंतून बसलंय. पळीनच म्हणलं आता आमटी करायची म्हणून. हो का, तर ह्याला चटणी टाकायची, थोडीशी हळद टाकायची, थोडीशी टाकायची नॉर्मल. आपल्या चटणीमध्ये असते ते हळकुंड, पण ती म्हणते ती वांज करून म्हणते ती कुठली भाजी केली तर त्यात हळद टाकावी म्हणते ती, म्हणून ती टाकायची असते. आता ही चटणी चमचा बारका आहे वाव का एवढूसा, मोठा चमचा ह्यात घातला नाही, बारका घातलाय, त्यामुळे म्हणलं जरा ज्यादा टाकावा. आणि झणझणीत भाजी असल्याशिवाय बी खाऊशी वाटत नाही, आमच्यात तिखट लागते त्या भाज्या. नाहीतर मग बघा घ्यायचे ते ताटात चटणी तेल आणि मग त्याला खात बसते ती. बघा हे असं टाकलंय आता थोडस ही ते चटणी हळद हे जरा जरा अजून तळसू देते असं, आणि मग पुन्हा वरनं पाणी वतते बघा ह्याला. जाळ हाय बघा चुलीत 2 लाकडाचं, मला इथं पोळायला लागलं या, सांडशी धरली ह्याला. थोडस मीठ टाकते, कारण चटणी टाकली आणि वरनं पाणी वतलं का ठसका उठतोय. थोडस आळणी मोडा ह्याच्या पुरतं मीठ टाकायचं, असा काय अंदाज गावत नाही. पाणी वतलं का त्याच्या मापानं पण अजून वरनं टाकायचं.
सुकं तसं छान दिसतंय बरं का, पण पुरणार नाही. एक माणूस आहे का घरात आता सुकं खायला? 10-12 लेकरांसकट माणसं 10 झाली, 9-10, 9 तर आहे तीच. हो का? आता ह्यात वत्ती पाणी, चटणी बी चांगल्या प्रकारे तळसली, रंग बी आलाय चटणीचा. ह्यात पाणी वत्ती. जुक थोडस वत्ती, कारण बाजरीच्या भाकरी करायच्या त्यामुळं भाजी लागणार आहे. सुकं नुसतं खात नाही ते, असं थोडं असलं म्हणजे मग टेकून गरम गरम भाकरी ही खाते ती रबरबीत. हे असं झालं. आणि ह्याला काय आहे सांगू का तुम्हाला, आता शिजून आटून एवढं होणार आहे ही कालवण, त्यासाठी थोडंसं वाढवावं म्हणते अजून मी कालवण, कारण शिजून छान थोडं होणार अजून. थोडंसं नॉर्मल टिपका बरोबर तेवढं आटणार आहे, एवढं वत्ती अजून झालं बरं का. आता मीठ टाकायचं की राव अजून, मी थोडंसंच टाकलं होतं आळणी मोडाय पुरतं. आता हे आम्हाला कसं चमच्यानं मीठ टाकायचा अंदाजच गावत नाही, त्यामुळे आपल्या हातानंच आम्ही मीठ ही टाकतो. आणि कूट टाकते आता. कूट काय त्या तेलात टाकावं म्हणून नेम नाही, कारण ही कूट टाकलं असतं ना समजा खाली लागून बसलं असतं, म्हणून ही वरनं टाकायचं का तर आपण शेंगदाणा भाजलेलाच असते तर भाजूनच आपण शेंगदाणा कुटतो. तसं बी आता काही घटच झालं ह्याच्यामुळं, काय ते जिरं खोबरं जरा जास्त झाल्यामुळं, त्यामुळे आता थोडंसंच कूट टाकते बघा मी. बाद झालं कूट, कारण होतं त्या मसाल्यानं जास्त झालं. लय बी मसाला खाणं चांगलं नाही, ते हृदयाला झटकं बसते. तर का भाजी झाली अशी, अजून उकळायचंय तोपर्यंत लाल लाल कट दिसायला लागलाय भाजीला आपल्याला. मी अशी रेसिपी केली बघा, तुम्ही कोण कोण कसं कसं रेसिपी करताय मला कमेंट मध्ये नक्की सांगत जावा. भलं मला वाईट म्हणा तुला ही पूनम जमलं नाही, पर म्हणत तर जावा. औ मग आपली भाजी कशी झाली अजून उकळायची तोपर्यंत त्याला कट कसा आलाय बघा. आणि आमच्याकडची चटणी ऑर्डर करा, नंबर सांगते 7498975195. फक्त ऑर्डर साठीच. आम्हाला कसं आहे, कारण जनावराचं ह्याचं त्याचं काम असतंय. आणि नंबर दिला का असंच हॅलो कुठं लागलाय फोन, आणि आपण हॅलो बोला की लागलाय म्हटल्यावर काय म्हणते ते रॉंग नंबर आहे आणि लगेच कट करते ती. त्यापेक्षा तुम्हाला ऑर्डर पाहिजे असेल तर व्हॉट्सअपला मेसेज मधनं संपर्क साधा. चटणी तर बघितली जाय तुम्ही भाजी कशी होते. बाय.